श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. दुर्गे दुर्घट भारी तुझ विणा संसारी ही आरती आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. आज या आरतीचा भावार्थ आपण जाणून घेऊया. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. हे आपल्या सगळ्यांनाच पाठ आहे. पण यामध्ये दुर्गे दुर्गट भारी असं म्हटलं जातं. ते दुर्गट नाही आहे तर ते दुर्घट असं आहे. आता दुर्ग म्हणजे काय, तर दुर्ग म्हणजे किल्ला, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण दुर्ग शब्दाची व्युत्पत्ती काय होते? दुःखेन गम्यते इति. ज्याच्यावर चढायला किंवा पोहोचायला कष्ट होतात, दुःखेन गम्यते, जिथे जायला अतिशय कष्ट होतात तो दुर्ग. दुर्गा देवी ही परब्रह्म स्वरूपिणी आहे, म्हणून तिच्या स्वरूपापर्यंत पोहोचणं हे अतिशय कठीण आहे, म्हणून तिला दुर्गा असं म्हटलंय. आणि दुर्घट भारी, पण तिच्यापर्यंत पोहोचणं जरी कठीण असलं तरी तिच्याशिवाय हा संसार कसा आहे तर दुर्घट, कधीच घडू शकत नाही असा. कारण ती या संसारात शक्तिरूपाने वास करते आहे, ती शक्तिरूपिणी आहे. म्हणजे शिवशक्तीचा विचार साधू जाणती सारासार, अंतरी भजावा रघुवीर एकभावे करून या, असं जे समर्थांनी म्हटलं आहे. आणि पुरुष आणि प्रकृती यावर गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी अतिशय सविस्तरपणे सांगितलं आहे. तर ही जी दुर्गा देवी आहे तिच्याशिवाय हा संसार कसा आहे तर दुर्घट आहे, कधीच घडू शकत नाही असा आहे. पुढे काय म्हणतायत नरहरी सोनार? अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे. तुझ्याविना अनाथ असलेल्या या भक्ताची तूच नाथ आहेस. हे अंबे, तुझ्या करुणेचा असा काही विस्तार कर, तुझी करुणा अशी काही विस्तारित होऊ दे की तुझ्या स्वरूपाची मला जाणीव होईल. तुझं खरं स्वरूप कळल्यावर मी कोहम या भावात आहे तो सोहम या भावात येईल. मी माझी ओळख विसरलो आहे, मला माझी ओळख होईल आणि तोच मी आहे, म्हणजे ते परमात्मा स्वरूपच मी आहे. माझ्याच अंतरंगात आत्मारूपाने ते वास करत आहे. ही माझी भावना दृढ होईल आणि माझा जन्म मरणाचा फेरा चुकेल. वारी वारी जन्म मरणा ते वारी, या ठिकाणी नरहरी सोनारांनी वारी या शब्दाची द्विरुक्ती केली आहे, पण दोन्ही ठिकाणी अर्थ मात्र वेगळा आहे. वारी म्हणजे दूर कर, निवारण कर, आणि वारी म्हणजे जन्म मरणाची वारी म्हणजे फेरा.
या जन्ममरणाच्या फेऱ्यातून माझी मुक्तता होणं फार कठीण आहे, कारण या संसाराच्या मोहजालात मी सापडलो आहे. आणि हे अंबे, मी आता पूर्णपणे हरलो आहे. संसरती इथे संसारः म्हणजे जो सतत पुढे जात असतो, म्हणजेच बदलत असतो तो संसार. या संसाराच्या आहारी गेल्याने मला तुझं विस्मरण झालं आहे. तुझं विस्मरण हेच माझ्यावर आलेलं मोठं संकट आहे. त्या संकटातून तू मला सोडव. तुझं सदैव स्मरण राहू दे. हारी पडलो आता संकट निवारी. आता यानंतर ध्रुवपद म्हटलं जातं. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. या ओळी ध्रुवपदाच्या आहेत. ध्रुव म्हणजे काय, तर अढळ किंवा चिरंतन. ध्रुवपद हे प्रत्येक कडव्यानंतर अथवा सुरुवातीच्या आणि शेवटच्या कडव्यानंतर म्हणण्याचा प्रघात आहे. नरहरी सोनार म्हणतात, तू महिषासुरासारख्या बलाढ्य राक्षसाचा वध करणारी आहे, सुरवरांना ईश्वरांना वर देणारी आहे. नव्हे नव्हे, तू तारक संजीवनी आहेस. संजीवनी ही जर प्राणांचं रक्षण करते तर तारक संजीवनी म्हणण्याचं काय प्रयोजन? तर सुरवर आणि ईश्वर हे अमर आहेत असं म्हणतात, पण त्यांनाही पुण्याचा क्षय झाला की स्वर्गसुख सोडून पृथ्वीवर मानवाचा जन्म घेऊन यावं लागतं, गर्भवासाचं दुःख सोसावं लागतं. जन्मदुःख निरूपणात श्री समर्थ म्हणतात, पाहता शरीराचे मूळ या ऐसे नाही अमंगळ, रजस्वलेचा जो विटाळ त्यामध्ये जन्म यासी. हा देह कसा उत्पन्न होतो हे पाहायला गेलं तर त्यासारखं अमंगळ असं दुसरं काहीही नाही. स्त्रियांच्या विटाळापासून तयार झालेला हा देह म्हणजे विटाळाचा पुतळा आहे. अशा देहाची लालसा सुरवरांना नसतेच नसते. मनुष्य देह त्यातल्या त्यात श्रेष्ठ, पण तोही त्यांना नको असतो. या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याची संधी फक्त मानवी देहातच आहे. म्हणून सुरवर आणि ईश्वर यांनाही वंद्य असलेल्या जगन्मातेकडे ही प्रार्थना केली आहे की मला या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडव. हे देहधारणेचं दुःख सोसावं लागू नये म्हणून जर देवांना सुरवरांनाही देवीला प्रसन्न करून घ्यायला साधन करावं लागतं तर मानवाला का नाही? त्यांच्यासाठीही तू तारक संजीवनी आहेस, कारण तुझं स्मरण हे त्यांच्यामध्ये सदैव असतं आणि त्यामुळे ते पृथ्वीवर मनुष्यरूपाने जरी जन्माला आले तरी तुझी प्राप्ती करून घेण्यास समर्थ असतात. त्यांच्यासाठी तू जशी तारक संजीवनी आहेस तशी तू माझ्याही साठी तारक संजीवनी हो.
पुढचं कडवं आहे, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. या त्रिभुवनामध्ये स्वर्ग, पृथ्वी, पाताळ या तीनही भुवनात तुझ्यासारखं कोणीही नाही. चारही वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि त्यातून निर्माण झालेल्या बृहदारण्यक उपनिषदांसारखे उपनिषद नेती नेती म्हणून थकले, पण त्यांनाही तुझा ठाव लागलेला नाही, त्यांनाही तू कळली नाही. इतकंच नाही तर षडशास्त्रांनाही तू कळली नाही. न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, मीमांसा, वेदांत या सहाही शास्त्रांनी तुझी चर्चा केली. शेवटी तेही प्रवाहपतित झाले. त्यांनाही तुझ्या अस्तित्वाचा वाद सोडवता आलेला नाही. पण जे निस्सीम भक्त आहेत त्यांना मात्र तू लगेच पावतेस, कारण भक्त हा तुझ्यापासून कधीच विभक्त नसतो. तो शास्त्रवचन जाणत नाही, तो शब्दज्ञानातही अडकत नाही. तो फक्त आणि फक्त तुझ्या उपासनेत असतो, तुला आपलं सर्वस्व मानतो. श्री महाराज म्हणतात ना, मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय. कर्तेपणा घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते. भक्ताचे लक्षण म्हणजे भगवत प्राप्तीशिवाय दुसरं काहीही नको असं वाटणं. भगवंतापासून आपल्याला जे दूर सारतं ते संकट. याच बोधावर श्री नरहरी महाराजही आहेत आणि म्हणूनच ते पुढे म्हणतात, प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. तुझ्यावरच्या प्रेमामुळे ज्याच्या ठाई कायम प्रसन्नता असते अशा निस्सीम भक्तावर तू हसत मुखाने प्रसन्न होतेस. तुझ्या चरणी लीन झालेल्या या भक्ताला क्लेशापासून म्हणजेच त्रिविध तापापासून मुक्त कर. हे त्रिविध ताप कोणते? तर आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक या त्रिविध तापांपासून जो मनाने मुक्त होतो तो भवपाशात अडकेलच कशाला? पण आज आपली स्थिती काय आहे? या भवपाशातून मुक्त व्हायचा विचार तरी आपल्या मनात येतो का? की या भवपाशात आणखी गुरफटले जाऊ हे माहिती असूनही त्याच गोष्टी आपण देवीकडे मागत असतो, त्याच गोष्टींची याचना आपण तिच्याकडे करत असतो. खरं तर हे प्रश्न मी स्वतःलाच विचारते आहे. हा भवरोग मुळासकट नष्ट करायचं साधं सोपं औषध संतांनी केव्हाच शोधून काढलंय आणि ते म्हणजे नामस्मरण. त्यात तल्लीन झालेल्या नरहरी सोनारांनी ही आरती लिहिलेली आहे.
नामस्मरणाचं महत्त्व सांगताना नरहरी सोनार म्हणतात, नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे, नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे, नाम अमृत हे सार हृदयी जपा निरंतर, नाम संतांचे माहेर प्रेम सुखाचे आगर, नाम सर्वांमध्ये सार जपे नरहरी सोनार. किती छान सांगितलंय बघा नरहरी सोनारांनी की हे फुकाचे म्हणजे अगदी फुकटचं नाम आहे. समर्थ पण म्हणाले आहे, अति साजरे स्वल्प सोपे फुकाचे. इतकं सोपं आणि फुकटचं असून सुद्धा ते नाम आपण घेत नाही, त्यामुळे आपल्याला खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. तर हे नाम नरहरी सोनारांनी हृदयात जपलं पण आणि निरंतर जपलं पण, आणि त्यामुळेच नरहरी सोनारांनी केलेली ही आरती अजरामर झाली. आजही ती घराघरात म्हटली जाते. नरहरी सोनार हे संत कुळातले, आपल्यासारखा भवरोग त्यांना झालेला नसतो, तरीही ते एका सामान्य भक्तासारखे देवीकडे याचना करतायत की या भवपाशातून सुटायची आशा फक्त तूच पुरवू शकतेस, म्हणून माझी या भवपाशातून सुटका कर. हे माते, तुझ्या वाचून मी कोणाकडे हट्ट करू? तुझ्या चरणकमलाशी हा नरहरी लीन झाला आहे, तल्लीन झाला आहे. नमस्कार सज्जन हो. जी स्तोत्र घराघरात म्हटली जातात अशा काही स्तोत्रांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.